नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता त्या सोनाराला खूप मारू लागतो आणि मग त्याची मान टेबलवरती अशी दाबून ठेवतो. तेव्हा अण्णा म्हणत असतात, राया मार त्याला मार, आपले हप्ते देत नाही ना, थांब आता त्याची ना चांगली जिरवतोच. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णाचे हप्ते बुडवतो, अरे 3 हप्त्यापासून तू देत नाही वसुली, लवकर दे पटकन चल. तेव्हा लगेच तो सोनार म्हणत असतो, अण्णा मला मारू नका प्लीज, सोडा ना. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ठीक आहे राया, एक काम कर, सोड याला आणि याच्या तिजोरीत जेवढे दागिने आहेत ना तेवढे आपल्याला घेऊन टाक, म्हणजे कसं पैशावरचे दागिने मिळतील आपल्याला. तर आता राया लगेच त्याला सोडतो आणि तिथे उपरणं पडलेलं असतं, त्या उपरण्यात सगळे तिजोरीतील दागिने भरू लागतो. तेव्हा लगेच तो सोनार म्हणत असतो, राया भाऊ असं नको करू, अण्णा थांबवा ना त्याला, असं नका करू, मला गावातले लोक मारून टाकतील, सगळ्यांचे दागिने गहाण ठेवलेले आहेत. तेव्हा अण्णा म्हणतात, हो का, मारून टाकतील? नाही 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 मारणार, कारण तू असं कर, माझे मुद्दल सकट सगळे पैसे माझ्याकडे आणून दे आणि तुझे दागिने घेऊन ये, हो की नाही, हिशोब बरोबर होऊन जाईल, तोपर्यंत दागिने माझ्याकडे राहतील. तेव्हा आता लगेच राया त्या सगळ्या दागिन्यांचं गाठोडं बांधतो आणि अण्णांजवळ येतो आणि अण्णांना म्हणू लागतो, अण्णा हे घ्या सगळे दागिने आहेत आता, आणि मी आता दुसरीकडे जातो, तिकडे पण हप्ता घ्यायचा आहे ना, तुम्ही या दागिने घेऊन पाठीमागणं, असे म्हणून अण्णांचा आशीर्वाद घेतो आणि तिथून निघतो. त्याच वेळेस राया दरवाजापर्यंत येणार तेच त्याचा फोन वाजू लागतो. तेव्हा राया फोन उचलतो आणि बाजूला बोलण्यासाठी इकडे दरवाजाच्या आड कपाटाजवळ आलेला असतो. त्याच वेळेस दरवाजात मंजिरी येते. आता मात्र मंजिरी लगेच आपल्या पिशवीतून पैसे काढते, पण मात्र तिचंही रायाकडे लक्ष जात नाही आणि रायाचंही मंजिरीकडे लक्ष जात नाही. तर आता मंजिरी आतमध्ये जाते, तर राया आता दीपिकाशी फोनवर बोलताच तसाच बाहेर निघून जातो. तर आता मंजिरी आतमध्ये येऊन बघते तर सोनार काका खालीच बसलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो काका मला ना माझ्या जिजीचे कानातले हवे होते, हे बघा मी तुमचे पैसे आणलेत, मला तेवढे कानातले द्या ना. तेव्हा ते काका रडू लागतात आणि म्हणू लागतात, मंजिरी समदे दागिने गेले गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, कुठे गेले सगळे दागिने, असे कसे जातील, नाही नाही नाही, माझे नाना आणि जिजीचं कानातलं आहे ते, कुठे ते? त्याच वेळेस लगेच सोनार काका अण्णांकडे बोट करतात, तर तिकडेच अण्णा बाजूला उभे असतात. तेव्हा लगेच सोनार काका म्हणू लागतात, ते बघ यांनी घेतले गं, मी त्यांच्याकडून कर्ज घेतलं होतं, ते नाही देऊ शकलो म्हणून त्यांनी समदे दागिने घेतले. आता मात्र मंजिरी लगेच अण्णांजवळ जाते आणि अण्णांना म्हणू लागते, अण्णा असं नका करू, मी तुम्हाला हवे तर पैसे देते, पण माझ्या नाना आणि जीजीचं कानातलं हवंय हो मला, मला लागतंय ते. आता मात्र मंजिरी बघताच नानांना मंजिरीने या अण्णांचा फेटा हिसकावून सगळ्या गावासमोर कसा फेटा बांधला होता ना, हे सगळं आठवतं. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, द्या ना हो अण्णा प्लीज, माझ्या नाना आणि जीजींचं मानाचं कानातले होते, द्या ना. आता मात्र अण्णा म्हणू लागतात, मानाचं? अगं मान तर तू हिरावून घेतला माझ्यापासनं अख्ख्या पंढरपुरात सगळ्या लोकांसमोर. आठवतंय ना शर्यतीच्या वेळेस माझा मानाचा फेटा तू तुझ्या नानाला घातला होता ना? मग तुझ्या जागेवर दुसरी कोणी पोरगी असती ना तर मी आज तुझा दागिना दिला असता, पण नाही नाही, तू माझा मान हिरावून घेतला ना, माझा अपमान केलास तू, त्यामुळे आता मी तुला दागिना देणार नाही. तेव्हा मंजिरी आता ते गाठोडं ओढू लागते. तेव्हा आता मंजिरी म्हणत असते, अण्णा द्या ना हो, असं नका करू, द्या ना, खरंच माझ्या जीजीचं कानातलं होते. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, ए अण्णाच्या हातून हिसकावते तू, अण्णाच्या हातून, अण्णाचा हिसका माहिती नाही ना तुला, थांब थांब, अण्णाचा हिसका दावतोच तुला. असे म्हणून अण्णा लगेच जोरात दिशी मंजिरीला लोटून देतात आणि तिथून ते गाठोडं घेऊन निघून जातात. आता मंजिरी खाली पडलेली असते, तिच्या हाताला खूपच खरचटलेलं असतं. आता लगेच इकडे मंजिरीचे खाली पडताच इकडे रायाला असं फील होतं की कोणीतरी आपल्या जवळचं कुठेतरी अडचणीत आहे, त्याला काहीतरी लागलंय. आता मात्र लगेच राया डिपिकलला म्हणू लागतो, राया भाऊ, मन असं का होतंय, मला असं का वाटतंय डिफिकल्ट की कोणीतरी माझ्या जवळचं अडचणीत आहे. तर आता इकडे मंजिरी उठून उभी राहते आणि धावतच अण्णांना शोधण्यासाठी बाहेर आलेली असते. आता मंजिरी जोरजोरात ओरडत असते, अण्णा अण्णा थांबा, माझ्या जीजीचं कानातलं द्या हो अण्णा. पण मात्र अण्णा निघून जातात. तर इकडे आता रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण खरंच कोणीतरी आपल्या जवळचं आपली आठवण काढतं की काय असं त्याला वाटत असतं. त्याच वेळेस लगेच समोरचा एक माणूस असतो, तो म्हणू लागतो, अरे राया भाऊ, पण तुला जवळचं कोणीच नाही आहे, तू तर एकटाच आहे ना. तेव्हा राया लगेच त्याची मान पकडतो आणि म्हणू लागतो, ए पैसे द्यायला आलाय ना हप्त्याचे, पैसे द्यायचे आणि लगेच निघायचं, जास्त डोकं लावायचं नाही हा. तर आता लगेच टिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ काय झालंय, काय होतंय तुला नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे का कुणास ठाऊक, असं मनाला ठेच लागल्यासारखं झालं आणि कोणाला तरी आपली गरज आहे की काय असं वाटतंय रे. ए विठुराया, जे कोणी अडचणीत असेल ना त्याची मदत कर रे बाबा, असे आता राया पांडुरंगाला म्हणू लागतो. तर इकडे आता त्याच वेळेस मंजिरी जिथे उभी असते तिथेच निखिल धडपडत धावत पळत आलेला असतो. आता तो मंजिरीला धडकतो. त्याच वेळेस मंजिरीच्या हातातील पिशवी खाली पडते. तेव्हा मंजिरी लगेच निखिलला म्हणू लागते, अरे निखिल, तू इकडे काय करतोय आणि असं धडपडत कुठे चाललाय, काय चालू आहे तुझं? त्याच वेळेस आता मंजिरी ती पिशवी उचलते आणि तिच्या हाताला लागलेलं असतं तिथे फुंकू लागते. तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं ताई किती लागलंय तुला, कुठे लागलं, कसं लागलं, काय झालंय? त्याच वेळेस समोरून इन्स्पेक्टर जय आलेला असतो. आता मात्र इन्स्पेक्टर जय खाली उतरतो आणि म्हणतो, अरे बापरे, किती लागलंय तुम्हाला, काय झालंय नेमकं, कुठे गेला होता तुम्ही?
तेव्हा मंजिरी आता सोनाराच्या दुकानात झालेला सगळा प्रकार इन्स्पेक्टर जयला सांगू लागते. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, हा अण्णा ना खूप माजलाय, याला ना जरा शिक्षा द्यावीच लागते. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, माझ्या नाना आणि जीजीचं कानातलं होतं ते ते सोडवण्यासाठी आले होते मी. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, सगळ्यात आधी तुम्ही आता घरी चला बरं, तुमच्या हाताला मलम लावण्याची खूप गरज आहे, नाहीतर डॉक्टरांकडे जाऊ, चला बरं पटकन मी सोडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय नाही नको, तुम्हाला कशाला त्रास, जातो आम्ही. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, अहो लोकसेवेसाठी जनसेवेसाठीच तर मी आहे, त्यामुळे चला, आणि तुमच्यासाठी तर काय पण, त्यामुळे चला बरं पटकन गाडीत बसा. त्याच वेळेस निखिलला त्याच्या मित्राचा फोन येतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे निखिल आपल्याला जायचं आहे पटकन ये, वेळ झाला आहे. तर निखिल आता घाबरतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे निखिल कुणाचा फोन आहे आणि कुठे जायचं आहे का तुला? तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो गं ताई, ते एक्स्ट्रा क्लासेस आहे ना म्हणून जावं लागणार होतं मला गं, जावं लागेल मला. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, अरे बापरे, अभ्यासाच्या बाबतीत थोडीही चूक करायची नाही हां निखिल, तू लगेच जा, मी तुझ्या ताईला घरी सोडतो, जा बरं तू. असे म्हणून आता निखिल लगेच आपल्या मित्राकडे निघून जातो. तेव्हा आता इन्स्पेक्टर जय मंजिरीला म्हणू लागतो, चला बरं पटकन बसा तुम्ही गाडीत. आता लगेच मंजिरी इन्स्पेक्टर जयच्या गाडीत बसते. आता जय मात्र मंजिरीकडेच बघत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, निघायचं ना मग, चला ना. तेव्हा जय म्हणू लागतो, एक विचारू का, म्हणजे एक म्हणायचं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणायचं होतं? तेव्हा जय म्हणतो की तुम्ही मला ना आवाजावं नका घालू, डायरेक्ट असं नावाने हाक मारा ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं असं डायरेक्ट नावाने कसं हाक मारू शकतंय माणूस, नाही नाही नको. तेव्हा जय म्हणू लागतो, अहो किती सोपं आहे, जय म्हणायचं फक्त, भारी वाटेल तसंच म्हणा. कसं आहे ना, आता आपण चांगले मित्र झालोत ना, मग ते आवाजावं मला नाही आवडत. तेव्हा मंजिरी म्हणते, ठीक आहे चला मग. तर आता इकडे घरी येताच नाना आणि जीजी शशिकला सर्वजण विचारू लागतात, अगं मंजिरी काय झालंय, कुठे लागलंय, कुठे पडली का तू, कुठे गेली होती, खूप प्रश्न विचारू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, अहो काकू थांबा जरा, तिला बसू द्या आणि मलम वगैरे आणा बरं, म्हणजे कसं बरं वाटेल, मग सगळं सांगतो मी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, एवढ्या रात्री कुठे गेली होती? तेव्हा इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, अहो ती ना बाहेर गेली होती आणि बाहेर पाऊस चालू आहे ना म्हणून पाय घसरला आणि पडली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, एवढ्या रात्री बाहेर हिंडायला गेल्यानंतर पाय घसरणारच हो की नाही? तर आता लगेच इन्स्पेक्टर जय मंजिरीच्या हाताला मलम लावू लागतो. त्याच वेळेस रुजिदा येते आणि म्हणते, अगं मंजू किती लागलंय, की कुठे गेली होती, काय झालंय नेमकं? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे हो हो, त्यांना जरा श्वास घेऊ द्या, सांगणार आहे सगळं सांगणार आहे, थोड्या वेळ ती थांबा बरं. तेव्हा शशिकला जयकडे बघत मनाशीच म्हणते, किती पाताळ ती पाताळयंत्री माणूस आहे, माझ्यासमोर एका बाजूने वागतो आणि यांच्यासमोर एवढा चांगुलपणा दाखवतो. खूपच बनेल माणूस आहे हा, काही खरं नाही याचं. तर आता लगेच जय मलम लावत असतानाच रायाचा मंजिरीच्या मोबाईलवरती फोन येतो. आता लगेच रुजिदा फोन उचलते आणि लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर कुठे? मला ना तिच्याशी बोलायचे ऑर्डरबद्दल, द्या बरं तिच्याकडे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ती ना पडली, बाहेर गेली होती, तिला खूप लागलं आहे हाताला, मलम लावते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय मिस फायर पडली? कुठे पडली? किती लागलं आहे? द्या बरं तिच्याकडे द्या. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू, तुझ्या मैत्रिणीचा फोन आहे, सोनालीचा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, कुठली सोनाली? तर आता रुजिदा तिला डोळ्याने खुणवते. तेव्हा मंजिरी आता फोनवर बोलण्यासाठी इकडे बाजूला येते. तर आता लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर कुठे गेली होती तू? कुठे लागलंय? काय झालंय? आता कळवळीने तो विचारू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, काय झालंय तुला? तेव्हा लगेच राया म्हणतो, अगं म्हणजे मला म्हणायचं होतं की मी सोडून कोणी तुला दुसऱ्यांनी त्रास दिलाय? तुला त्रास फक्त हा रायाच देऊ शकतो, एवढंच विचारायचं होतं. तर मात्र आता लगेच मंजिरी फोन कट करते आणि तिथेच मोबाईल ठेवते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ही सोनाली कोण आली? बघावं लागेल नेमकं काय प्रकरण आहे, एवढ्या रात्री कुठली मैत्रीण फोन करू शकते. तर आता नाना, जीजी आणि जय तिघेही आता बाहेर जातात. तर आता रुजिदा म्हणू लागते, मंजू चल बरं, तू आराम कर बरं, खूप लागलंय तुला. तर आता मंजिरी मोबाईल तिथेच ठेवून आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस शशिकला तिथे येते आणि म्हणू लागते, नेमकं ही सोनाली कोण आहे बघावं लागेल. असे म्हणून लगेच मंजिरीचा फोन घेते आणि नेमकं कुणाचा फोन आला हे बघू लागते. तर आता रायाचं नाव तिला दिसतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ही लाडकी सोनाली हा राया आहे तर, वा वा वा, आता तर खरी मजा येणार आहे. नेमकं हे प्रकरण सुरू काय आहे बघावं लागतंय. तर इकडे अण्णा आता सगळे दागिने उघडून बघत असतात. तेव्हा अण्णांचा तो माणूस असतो ना, तो म्हणत असतो, अरे वा काय भारी दागिने. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ठेव खाली, तुझे डोळे पांढरे झालेत, अशाने ते दागिने काळे पडतील, ठेव खाली. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जय येतो आणि लगेच अण्णांचा शर्ट पकडतो आणि म्हणतो, एवढे दागिने मागवलेत तुम्ही त्याच्याकडून, म्हणजे आता रात्री पण चोरीचे डाव सुरू केले तर. त्याच वेळेस आता लगेच अण्णांचा माणूस इन्स्पेक्टरवरती हात उचलणार, तेच आता जय लगेच त्याचीही कॉलर पकडतो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, अरे सबुरीने घे, आम्ही चोरी नाही केला बाबा, फक्त आम्ही वसुली केला. त्यांनी आमच्याकडून कर्ज घेतलं होतं, तो फेडला नाही, मग त्याच्या बदल्यात आम्ही हे सगळे दागिने ठेवायला आणले. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, वा अण्णा वा, 1 लाख कर्ज आणि 5 लाखाचे दागिने आणले तुम्ही, तुमचं गणित कच्चं आहे वाटतं, शाळा शिकले नाही का तुम्ही? 1 लाख कुठे, 5 लाख कुठे? तेव्हा लगेच अण्णा हसू लागतात आणि आता अण्णा त्यांच्या माणसाला म्हणू लागतात, जा रे आता पटकन कपाटातून गड्डी आण बरं. तेव्हा लगेच आता अण्णांचा माणूस कपाटातून पैशाचं एक बंडल आणतो. आता लगेच अण्णा म्हणू लागतात, घे तुला पण घे. तर आता इन्स्पेक्टर जय मात्र रागाने बघत असतो. तेव्हा लगेच अण्णा आपल्या माणसाला म्हणू लागतात, दुसरी गड्डी आण. आता 2 पैशाच्या गड्ड्या इन्स्पेक्टर जयसमोर धरतात, पण मात्र तरीही जय घेत नाही. तेव्हा आता अण्णा 3 पैशाच्या गड्ड्या देतात आणि म्हणू लागतात, हे बघ एवढं गणित मला मात्र नक्की येतं, घे, त्यामुळे प्लीज तू घे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघा अण्णा, तुमच्यासारखी वसुली हप्ता आपल्याला जमत नाही हा. तेव्हा लगेच आता अण्णा मिठाईचा मोकळा डब्बा घेतात आणि त्यात ते पैशाचे गड्डे ठेवतात आणि म्हणू लागतात, ठीक आहे वसुली हप्ता नाही चालत ना, मिठाई तर चालते ना, धर ही गेम मिठाई, अण्णाकडनं तुला मिठाई या. आता मात्र इन्स्पेक्टर जय लगेच तो मिठाईचा बॉक्स हातात घेतो. तेव्हा अण्णा हसू लागतात आणि म्हणतात, अरे वा, म्हणजे मिठाई आवडली तर. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, तुमच्यावानी आपण मारामारी करून असे हप्ते वसूल करत नाही, हक्काने घेऊन जातो असे म्हणून आता जय तिथून निघालेला असतो. तेच दरवाजात राया येतो आणि जयला धडक होती. तर आता लगेच जयच्या हातून तो मिठाईचा बॉक्स खाली पडतो आणि त्यातून पैसे बाहेर येतात. आता लगेच जयकडे बघताच आणि त्या पैशाच्या बॉक्सकडे बघतात राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे हा इन्स्पेक्टर जय एवढा पोलिसात कामाला असून अण्णाकडनं हप्ते घेतो, दाखवली रे तुझी लायकी, तू दाखवली आता. आता मात्र जयला खूप राग येतो, तो लगेच तिथून निघून जातो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता इन्स्पेक्टर जय मंजिरीच्या दुकानात आलेला असतो. आता मात्र मंजिरीला आपल्याजवळ आणण्यासाठी जयने एक प्लॅन केलेला असतो. तर इकडे राया आता डिपिकलला म्हणत असतो, मला ना मिस फायरला गिफ्ट द्यायचे, काय देऊ? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, तू गुलाबाचं फुल दे ना मंजिरीला. तेव्हा आता राया लगेच खूप काही फुलं घेतो आणि आता तो मंजिरीकडे आलेला असतो. तर इथे इन्स्पेक्टर जय आता मंजिरीच्या डोक्यावर फॅन पाडणार, तेच लगेच तिला वाचवण्यासाठी जातो आणि आता लगेच खाली धडपडतो. त्याच वेळेस मंजिरीला बाजूला लोटलेली मंजिरी लगेच इथे रायाच्या गळ्यात येऊन पडते. आता मात्र राया मंजिरी दोघेही एकमेकांकडेच बघत असतात. तर मात्र इन्स्पेक्टर जयला तर खूपच राग येतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.